आपण पाहता abp majha आणि आता एक नजर टॉप ट्वेंटी फाय बातम्यांवर. pune metro प्रकल्पाचा पहिला टप्पा पूर्ण झालाय आणि पंचवीस जुलै ते पंधरा सप्टेंबर कालावधीत पदवीपर्यंत शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी वन पुणे विद्यार्थी पास कार्ड पूर्णपणे मोफत लागू होणार आहे. yer yera paisa तीन या चित्रपटावर गळचेपीचा आरोप केलाय मनसे नेते amey khopkar यांनी. amey khopkar यांचा सिनेमा मल्टिप्लेक्समधून हटवून sanyara चित्रपट लावला गेला. Marathi सिनेमावर अन्याय सहन केला जाणार नाही, मनसेच्या sandeep deshpande यांचा इशारा. उल्लू, अल्ट बालाजी, देसी फ्लिक्ससह पंचवीस ॲप्सवर बंदी आलेली. अश्लील कंटेंट प्रसारित करत असल्याचा ठपका देशभरातील पंचवीस website block करण्याचे केंद्र सरकारनं आदेश दिले. अभिनेत्री ruchi गुज्जरनं सो लॉंग व्हॅली चित्रपटाचे निर्माते karan singh chauhan विरोधात fir दाखल केली आहे. फसवणूक, विश्वासघात आणि धमकी देण्याच्या आरोपाखाली ही fir दाखल करण्यात आली आहे. राजस्थानच्या jhalawar मधील पिपलोदी गावात शाळेचं छत कोसळलं. दुर्घटनेत सहा मुलांचा मृत्यू तर अनेक मुलं जखमी सुद्धा झाली. पंतप्रधान नरेंद्र मोदींनी मोडला इंदिरा गांधींचा कार्यकालावधीचा विक्रम. मोदी ठरले सर्वाधिक काळ पदावर राहणारे दुसरे पंतप्रधान. मोदींचे पंतप्रधान म्हणून आज चार हजार अठ्ठ्याहत्तर दिवस पूर्ण झाले. बहुप्रतीक्षित war 2 सिनेमाचं ट्रेलर डिजिटल प्लॅटफॉर्मवर प्रदर्शित झाला. या निमित्तानं पहिल्यांदाच hrithik roshan आणि jr ntr एकत्र काम करणार आहेत.